तर एका वाटीमध्ये, एका बाउलमध्ये सोयाबीन घ्यायचे एक वाटी, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि त्याला 10 मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. हे बघा, आता 10 मिनिटं झालेत, पाणी जरा कोमट झालेलं आहे. आता त्याच्यातलं पाणी हे काढून घ्यायचं आहे दाबून, जितकं शक्य होईल तितकं पाणी काढायचं आहे. हे बघा अशा रीतीने. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि हे सोयाबीन आपल्याला एक गोल्डन रंग येईपर्यंत छान रीतीने फ्राय करून घ्यायचे. ते जवळपास 2-2.5 मिनटं लागतील. मस्तपैकी सोनेरी गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त गोल्डन रंग आलेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा टिश्यू पेपरवर काढा, एक्स्ट्राचं तेल जर काढायचं असेल तर. आता बटाटे 2 मीडियम आकाराचे साल काढून घ्यायचे आणि अशा मोठ्या आकारात कापून त्याला फ्राय करून घ्यायचे. याला देखील एक सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे. हे बघा, अशा रीतीने मस्त क्रिस्पी क्रंची झालेले आहेत, पण ते कच्चेच आहेत थोडे, त्याला आपण नंतर शिजवू एंडिंगला. आता एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक चिरलेला आपल्याला एखाद मिनिट फ्राय करून घ्यायचा आहे, एक सोनेरी रंग येईपर्यंत याला देखील. आता त्याच्यामध्ये 1 चमचा अद्रक आणि लसण असा ठेचून घ्यायचा आहे आणि मग तो आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. ठेचलेला अद्रक लसणाची चव खरंच खूप मस्त भन्नाट असते एकदम. आता इथे 2 मीडियम आकाराचे टोमॅटो मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतलेले आहेत मी, पाणी वगैरे काही टाकलेलं नाही आहे, त्याची प्युरी केलेली आणि तर त्याला जवळपास 1.5-2 मिनटं आपल्याला त्याच्यातलं पाणी आटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. हे पूर्ण जे पाणी दिसतंय टोमॅटोतलं ते आटलं पाहिजे, अशा रीतीने फ्राय करायचं आहे. हे बघा, आता पाणी आटलेलं आहे त्याच्यातलं. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे, 1 चमचा धने पावडर टाकायची आणि 1 चमचा चिकन किंवा मटन मसाला टाकायचा आहे. आता त्याला मस्त फ्राय करून घ्यायचे. आता थोडंसं पाणी त्याच्यात घालायचं जेणेकरून तो तळाला जो लागलेला मसाला असतो तो देखील एकजीव होतो आणि एक छान असा मसाला सॉफ्ट होतो, फ्राय होतो, जेणेकरून म्हणजे त्याच्यातली जी ॲसिडिटी असते ना ती नाहीशी होऊन जाते पाण्याने. आता त्याच्यामध्ये 3 चमचे आंबट दही घालायचे. तुम्ही कुठलंही दही घालू शकता, चक्का दही किंवा नॉर्मल दही, पण आंबट दह्याने ना एक मस्त अशी फ्लेवर जो असतो त्या भाजीचा एकदम बढिया लागतो खाताना.
त्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं जेणेकरून दही फाटण्याची शक्यता खूप कमी असते. सारखं ढवळत राहायचं. हे बघा आता आजूबाजूला ऑइल सुटलेले म्हणजे मसाला आपला छान रीतीने फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये जे फ्राय केलेले आपले सोयाबीन आहेत ते घालून घ्यायचे आणि त्याला मिक्स करायचे आणि त्याच्यामध्ये फ्राय केलेले बटाटे ते देखील घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. आता एक ग्लास त्याच्यामध्ये पाणी घालायचे, कारण बटाटे जे आहेत ते आपण फ्राय केले त्याच्यामुळे ते पूर्णपणे शिजलेले नाही, त्याच्यामुळे आता त्याला आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचे. तर एक ग्लास पाणी घालून त्याला कमीत कमी 10 मिनिटं मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचे चवीपुरतं, मिक्स करून घेऊ आणि झाकण लावून अतिशय मंद आचेवर 10 मिनिटं आपल्याला त्याला शिजवून घ्यायचे. बघा आता 10 मिनिटे झालेले आहेत आणि भाजी देखील आपल्याला किती सुंदर दिसते बघा. ते बटाटे देखील अतिशय सॉफ्ट झालेले आहेत. आपण चेक करू, हे बघा किती सॉफ्ट झालेलं आहे बघा. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि बघा किती सुंदर भाजी आपली तयार झालेली. याला पराठ्यासोबत मी सजेस्ट करेल की तुम्ही पराठ्यासोबत खूप उत्कृष्ट लागते ही भाजी. तुम्ही भातासोबतही खाऊ शकता, चपातीसोबतही खाऊ शकता. आणि बघा किती सुंदर, कुणाला आवडणार नाही ही भाजी खायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.